नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जालन्यामध्ये काय होती हवा, प्रचारात कोणते महत्त्वाचे मुद्दे होते, कोणते मुद्दे हे कळीचे ठरले आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत आपल्याला. खरं तर जालन्यामध्ये मराठा फॅक्टर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता असं बोललं जातंय. सोबतच अंबादास दानवे विरुद्ध रावसाहेब दानवे अशी सुद्धा लढत झालेली होती. हे सर्व मुद्दे आपण समजून घेऊया. सुरुवातीला आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत गणेश जाधव. गणेश, तुम्ही ही संपूर्ण निवडणूक संपूर्ण जिल्हाभर फिरून कव्हर केलेली आहे. तुमच्या मते प्रचारामध्ये असे कोणते महत्त्वाचे मुद्दे होते जे प्रचारात दिसले?
जगदीश, निश्चितच जालन्यामध्ये जे आहे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे आघाडीचे जे आहेत डॉक्टर कल्याण काळे यांच्यामध्ये जे आहे सरळ लढत झालेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 26 जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र सरळ थेट लढत जी होती ती रावसाहेब दानवे विरुद्ध डॉक्टर कल्याण काळे अशीच होती.
हो.
या दोघांच्याही प्रचारामध्ये जगदीश सांगायचं झालं तर एकीकडं MIDCचा प्रदूषणाचा मुद्दा जे आहे, जे की जालनेकरांना कॅन्सर सारख्या आजाराला जे आहे सामोरे जावं लागते, तर दुसरीकडे रोडचा किंवा सीडची हब सुद्धा सिटी म्हटलं जाते या ठिकाणी. आणि पाणी टंचाई जे आहे ते सर्वात महत्वाचा पाणी प्रश्न आहे. या ठिकाणी सत्ताधाऱ्याकडून बिलकुल अजिबात लक्ष दिलं गेलेले नाहीये. आजही जवळपास जे आहे ते 10 ते 12 दिवसाला जालनेकरांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागते, मात्र यांच्या प्रचारात कुठलाही पाणी टंचाईचा मुद्दा समोर आलेला दिसत नाहीये जगदीश.
जी गणेशजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण आता जाऊया आपल्यासोबत भाजपाचे नारायण कुचेजी जोडलेले, सोबतच काँग्रेसचे राजाभाऊ देशमुख सुद्धा जोडलेले. सुरुवातीला जाऊया भाजपाचे नारायण कुचेजी आपल्यासोबत जोडलेत. नारायण कुचेजी, एकीकडे रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री, सोबतच 5 वेळा या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत, तरी सुद्धा मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. सोबतच या ठिकाणी हवा प्रदूषण या सगळ्या गोष्टी असताना प्रचारामध्ये असे कोणते महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला वाटत आहेत की ज्यामुळे पुन्हा एकदा रावसाहेब दानवे यांचा विजय होऊ शकतो?
पाणी टंचाईच्या बाबतीत जर जालना महानगरपालिकाचा विचार जर केला, 2.5 वर्ष आघाडीचं सरकार असताना स्थानिक आमदार काँग्रेसचे असताना सुद्धा रुपया नाही मिळाला. पण जेव्हा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री विरोधी पक्षाचे नेते असताना पाण्या प्रश्नावर एक मोर्चा निघाला, मोर्चामध्ये आम्ही सत्तेत आलो तर आम्ही या जालना महानगरपालिकेला पैसे देऊ, निधी देऊ असं सांगितलं.
तेव्हा आत्ताच 76 कोटी रुपये जालना महानगरपालिकेला देण्याचं काम महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिलं आणि हे काम आता प्रगतीत आहे. आचारसंहितेमुळे काम सुरू नसून झालं, पण 100% 76 कोटी रुपये देऊन जालना शहराचा पाण्याचा प्रश्न मिटविण्याचं काम शेवटी महायुतीच्या सरकारनेच केलंय.
ठीक आहे, मला तुमच्याकडे पुन्हा एकदा यायचं आहे. मराठा फॅक्टर बद्दल सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारायचा, मात्र आपल्यासोबत काँग्रेसकडून राजाभाऊ देशमुख जे जोडलेले आहेत. राजाभाऊजी, नारायण कुडचेजींनी जे आता जे म्हटलंय की पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहे, तुम्हाला पटतंय का? आणि तुम्ही प्रचारामध्ये जालन्यामधील पाणी टंचाईचा हा संपूर्ण प्रश्न घेतला होतात का?
जालन्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेसचं सरकार असताना जायकवाडीची योजना आमचे आमदार कैलासजी गोरंट्याल यांनी पूर्णत्वाला नेली, परंतु पाणी आणलं पण डिस्ट्रीब्युशनचा प्रश्न अजून तसा बाकी राहिलेला आहे. आणि हे सरकार आणि नेते मंडळी आमच्याकडं एक नवीन फॅड आलेलं आहे, विकास पाणी पाजायचा विषय नाही सांगत ते, पाणी पाजलं त्याची व्यवस्था केली का हे नाही सांगत. त्यासाठी 60 कोटी आणले, 70 कोटी आणले, 100 कोटी आणले, 500 कोटी आणले. हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पैसे आणले का यांच्या गुत्तेदारी आणि यांचे घर भरण्यासाठी, हा मोठा प्रश्न आहे साहेब. इथं ज्या योजना होतात, रोड होतील, पाणी योजना होतील, यांचे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी जे कामं आणले जातात ते निष्कृष्ट दर्जाचे कामं करून त्या योजना पूर्णत्वाला जात नाही, म्हणून त्या निधीचा उपयोग जनतेला होत नाही. हा मोठा प्रश्न या मतदारसंघात.
जी मात्र राजाभाऊजी, प्रचाराच्या वेळेस काँग्रेसकडून कोणते महत्वाचे मुद्दे तुम्ही प्रचारामध्ये घेतले होते?
काँग्रेसकडनं जे महत्वाचे मुद्दे घेतले ते महत्वाचे म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील. ह्या थापा 10 वर्षात ज्या ह्या सरकारनी, भाजप सरकारनी ज्या दिल्या त्या कोणत्याही ज्या दिले आश्वासनं दिले ते पूर्ण केले नाही, फक्त थापाबाजीच झाली. तो प्रश्न ऐरणीवर आला. शेतकऱ्यांच्या कृषी मालाला दाम दुप्पट, त्यांना उत्पन्नाचा दुप्पट करण्याचा जो प्रश्न त्यांनी केला होता तो कुठे पूर्णत्वाला गेला नाही. आणि ज्या या फडणवीस साहेबांनी आणि या भाजपने मोठमोठे मोर्चे काढून ज्या वेळेला 2013 आणि 14ला मोर्चे काढून त्यांनी त्यावेळेला सोयाबीनला त्यावेळेला 5,000 भाव मिळताना 9 ते 10 हजाराची मागणी केली आणि आज 10 वर्षानंतर आज 3,500 ते 4,000 शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळतोय. कापसाला भाव जो 12,000 पर्यंत भाव गेलेला होता तो ह्या 2 वर्षात 6,000 पर्यंत आला. हे प्रश्न महत्वाचे ग्रामीण भागात सगळ्यांना ऐरणीवर आलेले होते आणि त्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी ही प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळाली. मग विकासाचा प्रश्न असतील, विकासाचे रोडचे कामं जे झालेत ते मोठ्या रोडचे झाले, त्यांना यांना गुत्ते घेण्यासाठी यांनी केले, पण अंतर्गत जे ग्रामीण भागातले रस्ते ते त्याची दुरावस्था झाली.
ठीक आहे, ठीक आहे.
नारायण कुचेजी, राजाभाऊ देशमुख म्हणतायत की शेतकऱ्यांचे मुद्दे, प्रश्न हे महत्वाचे होते, बेरोजगारी हा महत्वाचा मुद्दा होता. तुम्ही प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे घेतले होते आणि तुम्हाला असा कुठला निर्णायक मुद्दा वाटतो की ज्यामुळे तुम्हाला वाटतंय की Raosaheb Danve हे पुन्हा एकदा विजयी होतील? तुम्ही प्रचारामध्ये असा कोणता निर्णायक मुद्दा घेतला होता?
हे बघा, ते सिनियर माणसे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, त्यांना काय आरोप करायचा त्यांनी विकासावर बोललं पाहिजे. विकासावर बोलत असताना त्यांनी विचार करा, या देशातली रस्ते कशी झाली. तुम्ही या जालना जिल्ह्यामध्ये 6000 कोटीचे रस्ते रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वात लोकसभेत झाले. हे आताच्या रस्त्याची परिस्थिती आणि तेव्हाची रस्त्याची परिस्थिती. हे म्हणते शेतकऱ्याच्या बाबतीत, अरे शेतकऱ्यासाठी मोदीजींना काम केलं. मोदीजींना 6000 रुपये खात्यावर टाकले. त्याच्यानंतर पुन्हा राज्य सरकारनं नमो किसान योजना आणून 12,000 रुपये माझ्या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकण्याचं काम केलं. 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली. 2014च्या पूर्वी कधी पीक विमा माझ्या शेतकऱ्याला मिळत नव्हता. जेव्हा मोदीजी पंतप्रधान झाले त्याच्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे मिळण्याचं काम होऊ लागलं. हे बघा, एका बाजूने तुम्ही विचार करा,
मात्र कुचेजी, हे मुद्दे तुम्ही प्रचारात घेतले होते का? प्रचारात हे मुद्दे तुमचे होते का?
100% या मुद्द्यावर आम्ही विकासावर आणि शेतकऱ्याच्या मुद्द्यावर निवडणूक लढलो.
जी, मात्र मराठा फॅक्टर सुद्धा महत्वाचा वाटतोय.
आम्ही आरोप प्रत्यारोप नाही केला.
जालन्यामध्ये सर्वाधिक फटका मराठा फॅक्टरचा बसेल अशी चर्चा आहे, त्या मुद्द्याला तुम्ही कसं टॅकल केलं प्रचारामध्ये?
हे बघा, भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार असताना देवेंद्रजींना 13% आरक्षण दिलं. आघाडीच्या काळात ते टिकलं नाही. हायकोर्टाने कायम केल्यानंतर सुप्रीम कोर्टात यांची कुठंतरी कमकुवत पडले, बाजू व्यवस्थित मांडली नाही म्हणून आरक्षण टिकलं नाही. त्याच्यानंतर पुन्हा 10% आरक्षण दिलं, ते कोर्टात चालू आहे. पण आता मतदारांनी आज जाऊन काय केलं हे मी तर नाही सांगू शकत ना.
जी
आम्हाला विश्वास आहे, आमच्या सोबत सगळ्या समाजाची लोक आहे आणि ते आदरणीय रावसाहेब दानवे पाटील आणि मोदीजीवर विश्वास ठेवून निवडून देतील हा मला विश्वास आहे.
जी राजाभाऊजी, 6 पैकी 3 भाजपाचे, 2 शिंदे गटाचे आमदार, एकच केवळ काँग्रेसचा आमदार आहे. अशा पार्श्वभूमीवर कल्याण काळे यांच्यासाठी विजय किती महत्वाचा आहे आणि आमदार सगळे भाजपाच्या बाजूने असताना प्रचारामध्ये तुम्ही असा कोणता निर्णायक मुद्दा घेतला होता ज्यामुळे तुम्हाला वाटतोय की तुमच्या बाजूने काँग्रेसला मतदान झालं असेल?
यावेळेला हे निश्चित मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1.5 ते 2 लाख मताधिक्याने डॉक्टर कल्याण काळे हे आमच्या महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे उमेदवार निश्चित निवडून येणार. यामागे आमचे मुद्दे बेरोजगारीचा मुद्दा असेल, तुमचा शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, शेतकऱ्यांना आता कुचे साहेब आमचे फार धडाडीचे आमदार आहेत, पण त्यांना हे नाही माहीत की शेतकऱ्याकडनं वर्षाला 50-60 हजार छोट्या शेतकऱ्याकडनं जीएसटीच्या माध्यमातून 50,000 रुपये वसूल केले जाते आणि भीक दिल्यासारखी त्याला 6,000 रुपये वर्षाला त्याच्या खात्यावर टाकले जातात.
जीएसटी शेतकऱ्याला लागूच नाही.
हा कोणता न्याय?
जीएसटी लागूच नाहीये देशमुख साहेब.
जीएसटी खतावर जीएसटी आहे कुचे साहेब, त्याच्या अवजारावर बी जीएसटी आहे, त्याला लागणाऱ्या सीडवर जीएसटी आहे, त्याला लागणाऱ्या पेस्टिसाईडवर जीएसटी आहे.
शेतकऱ्याला जीएसटी लागू नाहीये, कोणत्याही मालावर जीएसटी नाहीये शेतकऱ्याच्या.
या माध्यमातून साधारण 4-5 एकरचा शेतकरी 50,000 रुपये जीएसटी त्याचं भरल्या जाते आणि त्याला भीक दिल्यासारखी 6,000 रुपयाची त्याला परतफेड केली जाते. म्हणजे हा एका हाताने लुटाचं आणि एक थेंब थेंब त्यांना भीक दिल्यासारखं देण्याचा प्रकार आहे आणि हा शेतकऱ्यांच्या लक्षात आलेला आहे. आणि शेतकरी आणि सर्वसाधारण जो नागरिक आहे तो महागाईचे प्रश्न असतील, 60 रुपयाचं पेट्रोल डिझेल हे 100 रुपयाच्या वर गेलं, ह्या सगळ्या ह्याच्यात जीएसटीच्या माध्यमातून महागाईच्या माध्यमातून जी लूटमार झाली त्यामुळं सगळे शेतकरी असतील, नागरिक असतील, मध्यमवर्गीय असतील, हे लुटल्या गेल्याची भावना त्यांच्यात आलेली आहे आणि त्यांच्यात फार मोठी नाराजी निर्माण झालेली होती. आणि यामुळं आमच्या बाजूने शेतकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, हे सगळे. आणि आता जे सांगितलं कुचे साहेबांनी की आम्ही आरक्षण दिलं, आरक्षण आणि यांनी सगळे ओबीसी असतील, मराठा असतील, यांच्यात आपसातवाद निर्माण केले आणि त्यांच्यात भेद निर्माण केला. त्यामुळे आम्हाला ओबीसीनेही मतदान केलं आणि मराठ्यांनीही मतदान केलं. आणि आरक्षण इकडे आरक्षणाच्या गोष्टी करतात. आताच परवा इलेक्शनच्या काळातच त्यांनी एक GR काढलं आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं नोकर भरतीचे 4 ते 5 कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले.
ठीक आहे, याचं उत्तर घेऊया आपण, उत्तर घेऊया. कुचेजी, राजाभाऊ म्हणतात की त्यांचा उमेदवार 1.5 ते 2 लाखांना निवडून येईल, मताधिक्यांना निवडून येईल, पटते का तुम्हाला?
मला अजिबात पटत नाही. माझा नेता रावसाहेब दानवे पाटील 2-2.5 लाखाशिवाय कमी निवडून येणार नाही, हा माझा पूर्णपणे विश्वास आहे मतदारावर. आणि सगळ्या समाजाच्या लोकांनी मतं दिली, सगळ्या समाजाची लोकांनी मतं दिली,
जी.
सगळ्या समाजाची माणसांनी आम्हाला मतं दिले. असा कोणताही समाज आमच्यावर नाराज नव्हता, सगळ्यांनी मतदान केलं आणि त्याच भरोश्यावर आम्ही निवडून येणार.
मात्र जालन्यामध्ये पाणी प्रश्न तर आहेच, मात्र बेरोजगारीचा सुद्धा मोठा प्रश्न होता. तरुणाईला तुमच्या बाजूने ओढण्यासाठी तुम्ही प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे घेतले होते?
मला विचारतात का?
हो, तुम्हालाच कुचेजी, तुम्हालाच.
आम्ही बेरोजगारासाठी MIDCत असेल रोजगार मेळावे घेतले, मोठमोठाले रोजगार मेळावे झाले. त्या मेळाव्यातून तरुणांना प्रायव्हेट कंपन्यात जॉब देण्याची जबाबदारी सुद्धा मी स्वतः मेळावे घेतले, महारोजगार मेळावे घेतले, भोकरदनला घेतले आणि सगळीकडे ठिकाणी घेतले.
जी जी
आणि होता वय तरुणांना ज्या ज्या क्वालिटीचे एज्युकेशन असेल त्या त्या क्वालिटीच्या मुलांना रोजगार उपलब्ध झालाच. आणि मोदीजीच्या काळात जेवढे रोजगार उपलब्ध झाले ते यापूर्वी कधीच नाही झाले, ही मी जाहीरपणे आणि ठामपणे सांगू शकतो.
जी. आपल्याला वेळेची मर्यादा आहे, मात्र आधीच राजाभाऊ यांनी त्यांचा उमेदवार 1.5 ते 2 लाखांना निवडून येईल असं म्हटलेलं आहे. कुचेजी, तुम्हाला काय वाटतं, रावसाहेब दानवे किती मताने निवडून येतील? अगदी थोडक्यात काय तुमचा अंदाज आहे?
कमी येणार नाही. 2.5 लाख मतांनी रावसाहेब दानवे विजय होतील.
ठीक आहे, तर आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे आपल्याला इथं थांबावं लागतंय. मात्र राजाभाऊ देशमुख काँग्रेसचे नेते, सोबतच भाजपाचे नारायण कुचेजी यांनी सुद्धा आपल्याला वेळ दिला, दोघांचेही धन्यवाद. आणि आपले प्रतिनिधी गणेश जाधव सुद्धा आपल्यासोबत जोडले होते, त्यांचेही धन्यवाद. कुठे जाऊ नका, बघत राहा जय महाराष्ट्र, कारण ब्रेक घ्यायचा आहे आणि ब्रेक नंतर आपल्याला जळगावमध्ये हवा कुणाची होती ते सुद्धा समजून घ्यायचं आहे.